CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कोळे गावातील हरी विठोबा मोरे, मुख्याध्यापक पाचेगाव व अनुसया हरी मोरे यांचे नातू, आपल्या कोळेगावचे सुपुत्र श्री राहुल प्रभाकर जगधने यांनी इयत्ता सातवीपर्यंतचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा व कोळा विद्या मंदिर शाळेमध्ये घेतले आहे. पुढील शिक्षणाकरिता ते मुंबई या ठिकाणी गेले. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागामध्ये 2009 साली सहाय्यक शिक्षक म्हणून त्यांची नेमणूक झाली. सध्या ते पूर्व भायखळा मनपा माध्यमिक शाळेवरती कार्यरत आहेत. 15 वर्षांच्या सर्व्हिसमध्ये उपक्रमशील, विद्यार्थीप्रिय तसेच सामाजिक परिस्थितीची जाणीव असल्यामुळे त्यांना यापूर्वीही दोन वेळा आदर्श शिक्षक मुंबईचा नामांकित समजला जाणारा पुरस्कार डॉक्टर आंबेडकर भवन ट्रस्ट वरळी व राज्यस्तरीय आदर्श शिक्षक रत्न रायबा बहुउद्देशीय संस्था धुळे पुरस्कार देऊन गौरविण्यात आले होते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त व 5 सप्टेंबर शिक्षक दिनाचे औचित्य साधून 2024चा चंद्राई Big Billion Multipurpose Foundation India यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन राज्यस्तरीय आदर्श शिक्षारत्न पुरस्कार ठाणे या ठिकाणी प्रदान करून गौरविण्यात आले. कोळेगावच्या सामाजिक कार्यक्रमामध्येही त्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. या पुरस्कारानिमित्त त्यांनी त्यांची कर्मभूमी असलेल्या कोळेगावातील त्यांना घडवणाऱ्या व मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचे, गावाचे, मित्रपरिवाराचे व सर्व प्रतिष्ठित नेते मंडळींचे, पत्रकार जगदीश कुलकर्णी, भीमराज प्रतिष्ठान, अहिल्यादेवी प्रतिष्ठान यांचेही आभार मानले आहेत. त्यांच्या कुटुंबामध्ये पत्नी शिक्षिका व दोन मुली आहेत. पत्नीच्या सहकार्यामुळेच त्यांना प्रेरणा मिळाली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे.